KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मैत्रिणींनो, आपल्याला कल्पना आहे की आपण सगळ्याजणी या ठिकाणी कशासाठी जमलोय. निवडणूक आहे आणि निवडणुकीचा प्रचार जोरात चाललाय. शेवटचे काही दिवस उरले. आज दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे. पहिल्या दिवसापासनं, पहिल्या टप्प्यापासनं राज्यामध्ये फिरत असताना मी तुम्हाला हे जबाबदारीने सांगते, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आपले उमेदवार चांगल्या घासून बिसून नाही, ठासून निवडून येणार आहेत, हा विश्वास तुम्ही ठेवा. आणि म्हणून आपल्याला सुद्धा या ठिकाणी कष्ट करायचे, लोकांसमोर आपली बाजू मांडायची आहे. ही लढाई विकास पाहिजे की विनाश पाहिजे हे ठरवायची लढाई आहे. सत्याच्या विरुद्ध असत्य, खऱ्याच्या विरुद्ध खोटं आणि संस्कृतीच्या विरुद्ध विकृती अशी ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये निर्णायक भूमिका जर कुणाची असेल तर ती या देशातल्या आणि या राज्यातल्या 50% मातृशक्तीची, म्हणजे तुमची आणि माझी असणार आहे. आणि म्हणून एक दिवस आणि एक क्षणही वाया न घालवता आपल्याला घराघरामध्ये पोहोचायचंय. आपण पाहिलंय की आपल्या जीवनाला आकार देण्याचं काम जर कोणी या देशात केलं असेल त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. मोदीजींच्या योजना 2014 पर्यंत आपल्यासाठी साधे संडास सुद्धा नव्हते. होते का? होते का? तुम्ही झोपल्यात का ग? मागच्या झोपल्या? झोपल्यात? झोपल्यात का? तुम्हाला विचारते, झोपलाय का? मधल्या झोपल्यात? मधल्या बोलता येतं ना? बोलणार का नाही? 2014 पर्यंत संडास होते का आपल्याला? होते का? डबे घेऊन कुठे जायचो आपण? कुठे जायचो? कुठे जायचो का जातच नव्हतो? आणि कुठे जायचो मग? अगं कुठं जायचो? वावरात. वावरात जायचो का नाही? मग आवडायचं का आपल्याला वावरात जायला? आता जातो का वावरात? आता कुठं जाता? कुठे जाता?
बाथरूम. आणि बाथरूम कोणी दिले? अगं कोणी दिले? जरा जोरात बोलाल का नाही? कंटाळा आला असेल तर मी थांबते, मला काय भाषण करता येत नाही, तुम्ही बोलाल तर मी बोलेन. कोणी दिले बाथरूम? मोदी सरकारने दिले. तुम्हाला माहिती आहे ना मोदी सरकारने दिले. आता ते घराघरात जाऊन सांगणार कोण? कधी? बघा, घरची इज्जत कोण असते का? कोण असते? बाई असते का बाबा असतो? घरची इज्जत घरची बाई असते. आणि तुम्ही सगळे मागे बसलेले वंशाचे दिवे, तुमच्या सगळ्यांच्या इज्जती टमरेला घेऊन रस्त्यावर बसत होत्या. आणि या देशातल्या बाईची इज्जत ही या देशाची इज्जत आहे असं समजणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, ज्याने 11 कोटी संडास या देशातल्या बायकांना दिले, विविध योजना दिल्या. त्या आपण संध्याकाळी बोलू सभेमध्ये. पण मला तुम्हाला सांगायचंय, आपली शक्ती जर कोणी ओळखली असेल या देशामध्ये तर दोनच होते, एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, नाहीतर तुम्हाला आणि मला कोणी विचारलं नसतं. दर 5 वर्षांनी जातो, मतदान करून येतो, कोण प्रधानमंत्री होतं, कुठल्या पक्षाचा होतो, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नसतं, आपल्याला माहितीच नसतं, कारण आपले टमरेला काय सुटले नव्हते. जेव्हा मोदी आले तेव्हापासून आपल्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली, विविध योजना आपल्यासाठी आल्या आणि आज या देशातल्या मातृशक्तीला ताकदवर बनवायचं काम जर कोणी केलं असेल त्याचं नाव सुद्धा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.